yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अजूनही सोलापूरकरांना वाटते आमदार प्रणिती शिंदेच भाजपच्या उमेदवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राजकारणात कधीही काहीही होऊ शकते आणि कालचा अट्टल दुश्मन आज जिवलग दोस्त बनू शकतो. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडे उमेदवारच नसल्यामुळे आणखी रहस्य वाढू लागले आहे. मी भाजपमध्ये जाणार नाही असं प्रणिती शिंदे यांनी सांगणे
भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत, ज्याच्यासाठी मी राजकारणात आली, तत्व ते एनिवेज पटत नाहीत मला बीजेपीचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे, तो निर्णय कधीच होऊ शकत नाही.
आणि प्रणिती स्वतःचा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे असं सुशीलकुमार शिंदे यांनी सांगणे,
प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय करू शकतो.
त्यामुळे सर्वसामान्यांना आमदार प्रणिती शिंदे याच भाजपच्या उमेदवार असतील असे वाटते. विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे जातीचे प्रमाण बोगस निघाले, त्यामुळे त्यांचा पत्ता कट होणार हे निश्चित आहे. तर दुसरीकडे भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते, अमर साबळे, उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे अशी तिघा चौघांची नावे चर्चेत आहेत. काँग्रेसमध्ये भविष्य नसल्यामुळे काँग्रेसमध्ये लोकसभेसाठी धोका आहे, त्यामुळे ताईंनी भाजपमध्ये जावे, त्यांना खूप चांगले फ्युचर आहे असा सूर काँग्रेस कार्यकर्त्यांचा आहे. येत्या दहा दिवसात याचा पूर्ण उलगडा होईल, तोपर्यंत भाजपचा उमेदवार आणि प्रणिती शिंदे यांचा भाजप प्रवेश या दोन्ही गोष्टींबाबत सस्पेन्स कायम राहणार आहे. Solapur जिल्हा प्रशासनाकडून सुरू झाले दुष्काळ टंचाईचे नियोजन. उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर घेत आहेत तालुकानिहाय आढावा बैठका. धवलसिंह मोहिते पाटील अडचणीत आल्यामुळे काँग्रेस नेमणार Solapur जिल्ह्यासाठी प्रभारी जिल्हाध्यक्ष. पुणे विभागीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीची होणार अकरा मार्च रोजी विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक. पाणीप्रश्नी दखल न घेतल्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावे लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारच बारामती लोकसभेसाठी उमेदवार असतील, सुनील तटकरे यांनी दिली माहिती.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. एक ते दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
अमित शहा Maharashtra च्या दौऱ्यावर असल्यामुळे भाजप, शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या जागा वाटपाचा होणार निर्णय. भाजपला बत्तीस तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळणार कमी जागा. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात झाली बैठक. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला आज निश्चित होणार. सोलापुरातील मित्रनगर आणि शेळगी या भागात बेकायदेशीर डिजिटल फ्लेक्स लावल्याप्रकरणी आठ जणांविरुद्ध जोडभावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Solapur जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन अर्थात विस्को प्रोसेसच्या जमीन विक्रीत चोवीस कोटींचा घोटाळा, चौदा संचालकांविरोधात गुन्हे दाखल. Maharashtra तील एकशे अठ्ठ्याहत्तर गोशाळांना देण्यात आले बावीस कोटी त्र्याऐंशी लाखांचे अनुदान. Maharashtra गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांची माहिती. सहा मार्च रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये होणार महाविकास आघाडीचा युवा Maharashtra अभिमान मेळावा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अठ्ठेचाळीस मतदारसंघात एकत्रित मेळावे घेण्यावर शिक्कामोर्तब. लोकसभा निवडणुकीला अजितदादांच्या राष्ट्रवादीला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कमी जागा मिळणार, मात्र त्याची भरपाई विधानसभा निवडणुकीत भाजपकडून केली जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोलकात्यामध्ये करणार देशातील पहिले अंडरवॉटर मेट्रो टनेलचे उद्घाटन. लेक लाडकी योजनेअंतर्गत पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारकांच्या कुटुंबात जन्मलेल्या मुलींना अनुदान देण्यासाठी शासनाकडून एकोणीस कोटींचा निधी वितरित.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे उद्या सकाळी अकरा वाजता होणार कापूस आणि सोयाबीन परिषद. छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुभेदार तानाजी मालुसरे यांचे रायगड जिल्ह्यातील उमरठ येथे स्मारक उभारण्यासाठी शासनाकडून दहा कोटींचा निधी. अमित शहा यांनी शरद पवारांवर केली जोरदार टीका, म्हणाले Maharashtra ने शरद पवारांना पन्नास वर्ष सहन केलं. सोलापुरातून पुणे मार्गावर दररोज शंभर विना वाहक गाड्या सोडण्याचा एस टी महामंडळाचा निर्णय. फेसबुक आणि इन्स्टाग्राम काल काही मिनिटांसाठी बंद पडल्यामुळे झुकेरबर्ग यांचे झाले तब्बल आठ अब्ज नुकसान.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
दोन हजार एकोणीस ते तेवीस या पाच वर्षात Maharashtra त तब्बल पंधरा हजार तेरा शेतकऱ्यांनी केल्या आत्महत्या. राष्ट्रवादीमध्ये फूट नाही, पवार कुटुंबात फूट नाही, जे होत आहे ते खाजगी आहे, सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यामुळे संभ्रम. प्रदेश काँग्रेसने बोलावलेल्या बैठकीत नाना पटोले आणि माजी आमदार सेवक वाघाये यांच्यात झाली वादावादी. Solapur पुणे महामार्गावर शिवाजीनगर येथे झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार. उजनी धरणातील पाणी पातळी वजा साडेसतरा टक्के, दोन ते तीन दिवसात भीमा नदीतून Solapur शहरासाठी पाणी सोडले जाणार, धरण वजा पंचवीस टक्क्यांवर जाणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.